नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेती व्यवस्थापनात हंगामनिहाय पीक नियोजन करणं गरजेचं आणि हे पीक नियोजन करून उत्पादन घेत असताना उत्पादनामध्ये घट येण्याच्या काही प्रमुख कारणांपैकी जर विचार केला तर या समस्यांवरती प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं. त्यातलाच महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे बीज प्रक्रिया. आजच्या भागामध्ये आपण याच बीज प्रक्रियेबद्दल माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय रब्बी हंगामातील पिकांवरील बीज प्रक्रिया आणि त्याचे महत्त्व. या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत पुणे नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे. नमस्कार.
नमस्कार.
मुळातच सर, आपण बीज प्रक्रिया हे नक्कीच खूप महत्त्वाचं असतंच, कारण आपला प्रमुख टप्पा असतो, पण याचं एक महत्त्व म्हणून आपण काय सांगाल?
शेतकरी खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये वेगवेगळी पिकं घेत असतात. हे पिकं घेत असताना प्रामुख्याने बियाणं असतं, त्यानंतर खतं औषधं असतात, त्यानंतर पाण्याची व्यवस्थापन असतं, आंतरमशागती असतात. ह्या पहिल्यापासून तर शेवटपर्यंत वेगवेगळी शेतकरी कामं करत असतो आणि उत्पादन खर्च हा त्या पिकांनी हा उत्पादन खर्च पण त्या ठिकाणी काढला जातो. आणि हे करत असताना प्रामुख्याने जर आपल्याला बीज प्रक्रियेचंच म्हटलं तर त्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण का तर पहिल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला उत्पादनाचा चांगला उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेणेकरून आपण जे घरगुती बियाणं असेल किंवा दुकानामधून विकत घेतलेले बियाणं असतं त्या कोणत्याही बियाणाला बीज प्रक्रिया केलेली नसते. आणि मग ही बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामधून नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल इत्यादी जे NPK घटक जे आहेत ते आपल्याला त्या पिकाला त्या माध्यमातून बीज प्रक्रियेच्या माध्यमातून मिळत असेल. तर दुसरं गोष्ट म्हणजे की वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी रोखता येऊ शकतो. मग हे जर आपण सुरुवातीच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस आपण म्हणतो की बीज संस्कार करणं अतिशय महत्त्वाचं आहे, तर हा एक टप्पा सुरुवातीच्या पेरणीच्या अगोदर करणं हा एक काळाची गरज झालेली आहे. बीज संस्कार करणं, बीज संस्कार केल्यानंतर उत्पादन वाढीचे जे मूलमंत्र आहेत त्याचा योग्य पद्धतीने वापर करणं आणि आपलं उत्पादन वाढवणं यासाठी बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असं वाटतं.
या बीज प्रक्रियेचे फायदे जर सांगायचे झाले तर त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवातीच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस आपण बेणं असेल किंवा बियाणं असेल त्याला बीज प्रक्रिया केली तर पहिली गोष्ट म्हणजे रोग असतील, किडी असतील यापासून बरंचसं संरक्षण होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर नत्र, स्फुरद, पालाश ही जी घटक आहेत, अन्नद्रव्य आहेत, ह्या अन्नद्रव्यांचा पुरवठा जो आहे त्या बीज प्रक्रिया केल्यानंतर चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरं गोष्ट म्हणजे उगवण क्षमता जी आहे ती बऱ्याच वेळा काय होतं की मार्केटमध्ये बियाणं असतं किंवा शेतकरी घरगुती पण बियाणं वापरतात. मग अशा परिस्थितीमध्ये उगवण क्षमता आपल्याला चांगली राहायची असेल तर आपल्याला ती बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पुन्हा जर आपल्याला वेगवेगळ्या जवळजवळ काढणीपर्यंत काय होतं, बरेचसे रोग, कीड यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. मग हे टाळण्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे असं वाटतं.
ज्यावेळेला ही बीज प्रक्रिया केली जाते तर यासाठी म्हणून काही विशिष्ट पद्धतीने या बीज प्रक्रिया केल्या जातात का?
दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया आपण करू शकतो. एक म्हणजे पहिली रासायनिक बीज प्रक्रिया असेल आणि दुसरी म्हणजे जैविक पद्धतीनं बीज प्रक्रिया. या दोन टप्प्यामध्ये आपण त्या बीज प्रक्रिया शेतकऱ्यांनी करणं अपेक्षित आहे, जेणेकरून उत्पादन वाढीचा हा एक मूलमंत्र आहे. म्हणजे बेसिक गोष्ट आहे की सुरुवातीच्या काळामध्ये बीज प्रक्रिया केल्यामुळे उत्पादन वाढतं. हे वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ आहेत, कृषी विद्यापीठ आहे, त्यांच्या संशोधन कार्यातून पण हे निष्पन्न झालेलं आहे की बीज प्रक्रिया केल्यामुळं जवळजवळ 15 ते 20% उत्पादन हे वाढलेलं
तर रब्बी हंगामात मुख्यत्वे कोणकोणती पिकं घेतली जातात आणि त्यांच्यासाठी म्हणून जी बीज प्रक्रिया केली जाते त्याबद्दल सांगा.
आहे. रब्बी हंगामामध्ये रब्बी ज्वारीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचबरोबर गव्हाचं क्षेत्र आहे, त्यानंतर महत्त्वाचं पीक कोरडवाहू पीक विचार केला तर हरभरा आहे. ही तीन महत्त्वाची पिकं आहेत. आणि इतर मग सूर्यफूल वगैरे आहे, त्यानंतर करडई वगैरे अशी पिकं जी घेतली जातात. आता याच्यामध्ये रब्बी ज्वारीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे आणि कोरडवाहू पीक मानलं जातं, मग त्याच्यासाठी ह्या पिकांना बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
रब्बी हंगामामध्ये हरभरा जे पीक आहे मुख्यत्वाने घेतलं जातं, तर या हरभरा पिकाची जी काही बीज प्रक्रिया केली जाते ती कशी केली जाते?
बरोबर. बऱ्यापैकी ज्या ठिकाणी कोरडवाहू क्षेत्र आहे, त्याचबरोबर भात खाचरामध्ये पण भात निघाल्यानंतर हरभरा पिकाचं नियोजन बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे एक किंवा दोन पाणी आहेत असे शेतकरी पण त्या ठिकाणी हरभरा पिकाकडं बऱ्यापैकी वळलेले आहेत. मग हरभरा पीक करत असताना वेगवेगळ्या सुधारित जाती आहेत, त्यानंतर त्यामध्ये दिग्विजय आहे, विराट आहे, विशाल आहे, ह्या जाती शेतकरी वापरत असतात. पॅकिंगमधलं बियाणं असतं. मग ह्या याच्यामध्ये बीज प्रक्रिया करत असताना प्रामुख्याने आपल्याला हे ध्यानात घेतलं पाहिजे की पहिल्यांदा रासायनिक पद्धतीने बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. रासायनिक पद्धती आहे, त्यानंतर जैविक पद्धतीनं बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण दोन्ही बीज प्रक्रिया केल्या नाही तर उत्पादनामध्ये बऱ्यापैकी घट होते आणि प्रामुख्याने उत्पादन घटत असताना त्याची कारणं हे एक बीज प्रक्रियेचं एक कारण आपण म्हणू शकतो की त्याच्यामुळं उत्पादनामध्ये घट येते. हरभरा पीक आहे हे थोडंसं सेन्सिटिव्ह पीक आहे. पाण्याच्या पाळ्यांची कमी जास्त प्रमाणामध्ये झालं तर हे सेन्सिटिव्ह पीक आहे. मग सुरुवातीच्याच काळामध्ये आपण जर चांगल्या पद्धतीने बीज प्रक्रिया केली, बीज संस्कार केले तर निश्चितच उत्पादनामध्ये त्यामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
मर रोग ही सर्वात मोठी समस्या हरभरा पिकावरती जाणवते. तर मग या मर रोगासाठी म्हणून आपण म्हणालात त्याप्रमाणे रासायनिक आणि मग जैविक पद्धतीने जर आपल्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर ती कशी केली जाते?
बरं. रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना आणि जैविक बीज प्रक्रिया करत असताना आपण ट्रायकोडर्मा नावाचं बुरशीनाशक आहे ते पण त्याच्यामध्ये वापरू शकतो. साधारण 5 ग्रॅम प्रति किलो बियाणाला आपण 3 ते 5 ग्रॅम प्रति किलो बियाणाला आपण ते चोळायचं. आणि त्याच्यानंतर जैविक बीज प्रक्रिया आहे. मग जैविक बीज प्रक्रियेमध्ये महत्त्वाचं म्हणजे की रायझोबियम नावाचं जीवाणू खत आहे. मग रायझोबियम नावाचं जीवाणू खत आणि फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपण त्याला PSB म्हणतो. ह्या दोन यांची जैविक खतांची बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये करत असताना प्रामुख्याने आपण पहिल्यांदा सुरुवातीला रासायनिक बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर पुन्हा त्याची जैविक खतांची बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. आणि हे करत असताना प्रामुख्याने आपल्याला साधारण बीज प्रक्रियेची पण एक थिअरी असते की कशा पद्धतीने बीज प्रक्रिया करायची.
अच्छा,
आता समजा आपण शेतामध्ये आपल्याला बियाणं पेरायचं आहे तर साधारण अर्धा तास त्याच्यामध्ये अर्धा तास अगोदर ही बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सावलीच्या ठिकाणी आपण बीज प्रक्रिया करू शकतो. त्यामध्ये बीज प्रक्रियेचे ड्रम असतात किंवा आपण घरगुती पद्धतीने पण बारदान घेऊन त्या बारदानावरती बीज प्रक्रिया करू शकतो. आता जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया करायची ठरली तर रायझोबियम नावाचं जीवाणू खत आहे ते साधारण 5 ग्रॅमपर्यंत आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर हे झालं की जैविकमध्ये पण पुन्हा लिक्विड फॉर्ममध्ये पण आहेत. मग साधारण 3 ते 5 मिलीपर्यंत आपण जैविक पद्धतीने करू शकतो. आणि नंतर पुन्हा जैविकमध्ये पण सॉलिड फॉर्ममध्ये पण आहेत. एकरी साधारण 30 ते 35 किलो बियाणं लागतं हरभऱ्याच्या बाबतीमध्ये.
बरं,
मग तसा विचार केला तर 25 ग्रॅम हे रायझोबियम घ्यायचं प्रति किलोला आणि 25 ग्रॅम फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे आपण त्याला PSB म्हणतो, हे याचं मिश्रण करून आपण त्याची बीज प्रक्रिया करू शकतो.
अच्छा, PSB.
बीज प्रक्रिया करत असताना आपण गोणपाट असेल त्याच्यावरती ते बियाणं पसरवायचं आणि पसरवल्यानंतर त्याच्यावरती ते जे जैविक घटक आहेत रायझोबियम आणि PSB याचं थोडंसं गुळामध्ये थोडंसं द्रावण तयार करा जेणेकरून चिकटलं गेलं पाहिजे. आणि चिकटल्यानंतर मग चिकटण्यासाठी आपण गुळाचं पाणी वगैरे थोडं टाकायचं आणि त्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि थोडंसं टाकल्यानंतर ते हाताने थोडंसं चोळून घ्यायचं. हाताने चोळून घेतल्यानंतर किंवा बारदाण्यामध्ये आपण साधारण झिगझॅग पद्धतीने हलवायचं, जेणेकरून ते चिकटलं गेलं पाहिजे. ही काळजी शेतकऱ्यांनी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि चिकटल्या गेल्यानंतर मग अर्धा तास साधारण सावलीत वाळवायचं, ते बियाणं जे आहे सावलीत वाळवायचं आणि सावलीत वाळवल्यानंतर तुम्ही अर्धा तासानं त्याची पेरणी जी आहे ती त्या ठिकाणी करू शकता. काय होतं बऱ्याच वेळा की आपण म्हणतो की काही काही बियाणं जे आहे ते त्याची साल जी आहे ती डेलिकेट असते, म्हणजे हे असतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला जर अडचणी निर्माण होऊ शकतात. साल निघाली तर मग ते उगवण क्षमतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. मग अशा वेळेस आपल्याला हळूवारपणे ती बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
ज्यावेळेला आपण ही बीज प्रक्रिया करतो याला थोडंसं शास्त्रीय पद्धत असल्या कारणाने म्हणून ती कशी करावी हे तर कळलं, पण त्यातले महत्त्वाचे काही घटक असतात जे आपण प्रक्रिया करताना काळजी घेणं गरजेचं आहे.
रायझोबियम फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे जे महत्त्वाचे घटक असतात, मग ते उगवण क्षमतेवर त्याचा चांगला परिणाम होऊ शकतो. म्हणजे उगवण क्षमता त्याच्यामध्ये चांगली होते. ज्यावेळेस समजा जमिनीमध्ये पण काही कीटक वगैरे असतात, हानिकारक कीटक असतात, मग ते कीटक जे आहे प्रतिबंध करतात की जेणेकरून ते खाऊ नये म्हणून त्या याच्यामधून त्याच्यामधून प्रतिबंध होतो. आणि प्लस उगवण क्षमता जी आहे ही चांगल्या पद्धतीनं राहू शकते, उगवण क्षमता फास्ट होते. आणि एकदा उगवण क्षमता झाल्यानंतर आपण मागाशी म्हटलं की मर रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो साधारण एक 15 ते उगवण झाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये चालू होतो. मग अशा वेळेस तो मर रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पण ही जैविक आणि रासायनिक पद्धतीची बीज प्रक्रिया आहे ती फायदेशीर होते. सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे दाण्यातून बियाणं हे निघतं, अंकुर निघतो त्यावेळेस आणि 15 दिवसापर्यंत जी स्टेज असते, सीडलिंग स्टेज असते त्याला मग म्हणतो, ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी ह्या बीज प्रक्रियेचा फायदा झालेला आपल्याला दिसतो.
हरभरा पिका इतकंच गहू पिकाला देखील रब्बी हंगामात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव असतो किंवा त्याची लागवड केली जाते. तर अशा परिस्थितीत त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होण्याकरिता आणि योग्य पद्धतीने उत्पादन मिळवण्याकरिता म्हणून गहू पिकाची देखील बीज प्रक्रिया केली जाते. तर मग या गहू पिकासाठी ज्या पद्धतीने बीज प्रक्रिया आपण करतो तर ती नेमकी कशी करायला हवी?
रब्बीमध्ये विचार केला तर एकदल पिकं आहेत, काही काही द्विदल पिकं आहेत. आता आपण सांगितले की हरभरा पीक आहे, हे द्विदल पीक आहे. गहू म्हटल्यानंतर एकदल पिकामध्ये ते त्याचं वर्गीकरण होतं. मग एकदल पिकासाठी पण ॲझोटोबॅक्टर नावाचं जीवाणू खत आहे. ॲझोटोबॅक्टर आणि फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ही दोन जीवाणू खतं आहेत, त्यांची पण आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकतो. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की आपण शेतकरी मार्केटमधून बियाणं आणतात पॅकिंगमधलं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची प्रक्रिया केलेलं बियाणं नसतं. मग आपल्याला ॲझोटोबॅक्टर नावाचं जीवाणू खत आहे, त्याची बीज प्रक्रिया करू शकतो. याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत की याच्या लिक्विड फॉर्ममध्ये पण असतं आणि सॉलिड फॉर्ममध्ये पण ते दोन प्रकार. मग आता समजा आपल्याला सॉलिड फॉर्म आहे तर ॲझोटोबॅक्टर नावाचं जीवाणू खत आहे ते साधारण 25 ग्रॅम प्रति किलो बियाणामध्ये आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करणं अपेक्षित आहे. म्हणजे ॲझोटोबॅक्टर 25 ग्रॅम प्रति किलो आणि PSB हे 25 ग्रॅम प्रति किलो अशा पद्धतीने आपण ही बीज प्रक्रिया जी आहे करू शकतो. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण लगेच त्याच्या अर्धा ते पाऊण तासामध्ये त्याची पेरणी चांगल्या पद्धतीने करू शकतो.
बीज प्रक्रिया केल्यानंतर गहू पिकाच्या उत्पादनामध्ये झालेली वाढ, तर हे एकूण नेमकं कशा पद्धतीने घडतं त्याबद्दल सांगावं.
गहू म्हटल्यानंतर आपलं एक प्रमुख महाराष्ट्रातलं एक प्रमुख पीक मानलं जातं. याच्यामध्ये वेगवेगळ्या शिफारसी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे जे कृषी विद्यापीठ आहे त्यांनी पण वेगवेगळ्या शिफारस केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण खतं, त्यानंतर औषधाची फवारणी असेल, त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन असेल, ह्या गोष्टीतून उत्पादन बऱ्यापैकी वाढतंच. परंतु बीज प्रक्रियेमुळे पण उत्पादन वाढल्याचे हे प्रयोगांती सिद्ध झालेलं आहे. जवळजवळ 15 ते 20% उत्पादन जे आहे ते निश्चितच त्या गव्हाचं उत्पादन वाढतं. त्याचबरोबर मगाशी मी सांगितलं की बऱ्याच वेळा काय होतं, जमिनीमध्ये वेगवेगळे कीटक असतात. मग कीटक ते जमिनीमध्ये आपण जर बीज प्रक्रिया न करता आपण जर बियाणं पेरलं तर बऱ्याच वेळा हानिकारक कीटक असतात किंवा मुंग्या असतात किंवा ते खातात बियाणं आणि मग त्याच्यातून उत्पन्नामध्ये पण घट होते. ज्यावेळेस आपण म्हणतो की पिकांचं पॉप्युलेशन जे आहे म्हणजे एका एकरमध्ये साधारण किती पॉप्युलेशन पाहिजे, तर त्या पिकांचं पॉप्युलेशन पण ते कमी होतं. आणि बऱ्याच वेळा शेतकरी पिकांच्या बाबतीमध्ये घरगुती पण बियाणं वापरत असतो. मग अशा वेळेस जर घरगुती बियाणं वापरत असाल तर काही काही किडीने खाल्लेलं असतं, रोगग्रस्त बियाणं असतं. मग अशा वेळेस त्याची जर प्रक्रिया करून आपण ते बियाणं पेरलं तर निश्चितच त्याच्यामधून आपल्याला जे चांगले घटक आहेत ते तर मिळताच आणि उत्पादन वाढीसाठी प्रयत्न होतो. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याला नत्र, स्फुरद ही पण पिकांना म्हणजे आता ॲझोटोबॅक्टरमध्ये पण नत्र, स्फुरद, पालाश PSBमध्ये ह्या दोन्ही जैविक घटकामध्ये हे घटक आहेत. मग ह्या घटकांचा आपल्याला जर चांगल्या पद्धतीने वापर करायचा असेल तर आपण बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीच्या कालावधीमध्ये पण नत्र, स्फुरद, पालाश हे घटक भेटतात आणि रोप जे आहे ते कणखर होऊन उत्पादन वाढण्यासाठी मदत होते.
ज्वारी हे आपल्या प्रमुख आहारापैकी एक महत्त्वाचा आहार आहे आणि त्यामुळे एक प्रमुख पीक आहे.
बरं.
मग रब्बी हंगामामध्ये घेतली जाणारी ज्वारी या संबंधित सांगावं.
महाराष्ट्रामधलं मोठ्या प्रमाणात क्षेत्र रब्बी ज्वारीचं आहे. 15 सप्टेंबरच्या पुढं त्याची ज्वारीची पेरणी बऱ्याच ठिकाणी चालू होते. मग अशा वेळेसमध्ये आता हे पूर्णपणे कोरडवाहू पीक आहे, त्या ठिकाणी पाण्याची सोय नसेल अशा ठिकाणी हे कोरडवाहू पीक म्हणून मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
त्याचबरोबर आता ज्वारीच्या बाबतीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने पण चांगल्या चांगल्या शिफारसी दिलेल्या आहेत. नवीन जातींचा अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं जातं. त्याचबरोबर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की ह्या जातींचा वापर करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये पण बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जर आपण बीज संस्कारच केले तर त्याचा उत्पादनावर निश्चितच चांगल्या पद्धतीनं परिणाम होऊ शकतो. मग याच्यामध्ये ज्वारीमध्ये बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला 3 ग्रॅम गंधक आपण त्याची बीज प्रक्रिया सुरुवातीला करू शकतो. पहिल्यांदा ही झाली रासायनिकची. रासायनिक झाल्यानंतर पुन्हा आपला येतो विषय की जैविक बुरशीनाशकांची. मग जैविक बुरशीनाशकामध्ये पण हे एकदल पीक आहे ज्वारी आपण विचार केला तर त्याच्यासाठी पण ॲझोटोबॅक्टर नावाचं जीवाणू खत आहे आणि PSB जे आहे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया PSB नावाचं जीवाणू खत आहे त्याची आपण बीज प्रक्रिया करू शकतो. सुरुवातीला रासायनिकचं तुम्ही सांगितलं की 3 ग्रॅम प्रति किलो बियाणामध्ये चोळायचं, त्या ज्वारीच्या बियाणाला चोळायचं आणि नंतर ॲझोटोबॅक्टर आहे ते 25 ग्रॅम प्रति किलो आणि PSB 25 gram प्रति किलो या पद्धतीनं याची बीज प्रक्रिया करून आपण पेरू शकतो. आता गंधक म्हटल्यानंतर काय होतं, बऱ्याच वेळा जमिनीमध्ये आपण ज्वारीची पेरणी केल्यानंतर कानी वगैरे असे रोग येत असतात, कानी मोठ्या प्रमाणात येतं. मग हे टाळण्यासाठी आपल्याला हे रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे.
ज्यावेळेला आपण बीज प्रक्रिया करतो तर मुळातच शेतकरी बांधवांनी कोणकोणती काळजी या बीज प्रक्रिया करत असताना घ्यायला हवी?
पॅकिंगमधलं बियाणं असेल किंवा घरचं बियाणं असेल, घरचं बियाणामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, तो रोग किडीनं खाल्लेलं बियाणं असतं, म्हणजे रोगग्रस्त बियाणं असतं, काही पोकळ बियाणं असतं, म्हणजे ज्याची उगवण क्षमता नसेल असं बियाणं पण त्याच्यामध्ये असतं. पहिल्यांदा शेतकऱ्यांना ते काढणं अपेक्षित आहे, म्हणजे साईडला काढून टाकल्यानंतर चांगले जे बियाणं आहे त्याची बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बीज प्रक्रिया करत असताना नेहमी आपण सावलीत करणं अपेक्षित आहे, जेणेकरून उन्हामध्ये वगैरे त्याचं इफिशियन्सी जी आहे ती त्या ठिकाणी कमी होते, सावलीत करणं. तिसरी गोष्ट म्हणजे खाद्याचं असेल गोष्ट तर ती त्याच्यापासून बाजूला ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि साधारण आपण ज्या ठिकाणी पेरणी करणार आहे त्याच ठिकाणी आपण शेताच्या जवळपास तिथं बियाण्याची प्रक्रिया केली तर ते निश्चितच चांगल्या उपयोगात होऊ शकतं. आणि चौथी गोष्ट म्हणजे की हे आपण का करतोय तर बीज संस्कार करण्यासाठी, बीज प्रक्रियेतून उत्पादन वाढवण्यासाठी. मग अशामध्ये रासायनिक आणि जैविक अशा दोन्हींची पण बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा रासायनिकची बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे आणि नंतर आपण जैविक खतांची बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करू शकतो.
काही पिकांमध्ये काही वाण देखील असे असतात की ते एका विशिष्ट रोगाला किंवा विशिष्ट किडीला बळी पडतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पीक निहाय जी वाणं असतात तसं जातनिहाय काही वेगळी बीज प्रक्रिया आपल्याला करावी लागते का? जसे की हरभरा आहे, हरभरामध्ये वेगवेगळी वाणं आहेत, गव्हामध्ये वेगवेगळी वाणं आहेत, तर तसं आपल्याला काही बीज प्रक्रियेमध्ये बदल करावे लागतात का?
गहू असेल किंवा हरभरा असेल याचे वेगवेगळे वाण शासनामार्फत, विद्यापीठांमार्फत विकसित केलेले आहेत. परंतु वाणनिहाय बीज प्रक्रिया करण्यापेक्षा त्याच्यामध्ये वेगवेगळे त्याच्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कधी कधी दिसून येतो. मग अशा वेळेस आपण समजा काने रोग आहे, ज्वारीमध्ये काने रोग येतो किंवा हरभऱ्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त असतो. मग मर रोगासाठी आपल्याला ज्या रासायनिक आणि जैविक अशा दोन्ही पण बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. समजा थायरम असेल, थायरमची पण याच्यामध्ये गव्हामध्ये बीज प्रक्रिया केली जाते किंवा ज्वारी असेल, ज्वारीमध्ये बीज प्रक्रिया केली जाते. मग हे जे रोगनिहाय असेल किंवा रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी वेगवेगळी कीटकनाशकं असतील किंवा बुरशीनाशकं असतील ती बाजारामध्ये उपलब्ध आहेत, त्याची पण बीज प्रक्रिया आपण त्या ठिकाणी अशा चांगल्या पद्धतीने करू शकतो, जेणेकरून येणारे रोग जे आहेत त्याचा अटकाव चांगल्या पद्धतीनं आपल्याला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो.
असा आपल्याला काय अनुभव आहे की साधारण आपण ज्या वेळेला पिकांची लागवड करतोय आणि त्यावेळेला बीज प्रक्रिया करत असताना सुरुवातीला बीज प्रक्रिया न केलेल्या पिकांमध्ये येणारं उत्पादन, त्या उत्पादनातील घट आणि ज्या वेळेला आपण बीज प्रक्रिया करतो, बीज प्रक्रिया केल्यानंतर घेतलेले पीक आणि त्यात झालेली उत्पादनातील वाढ, तर हा एकंदरीतच अनुभव नेमका काय आहे सर?
आजकाल उत्पादन खर्च पण बऱ्यापैकी वाढत चाललेला आहे. मग जर आपण बीज प्रक्रिया न करता आपण हरभरा पीक असेल, गहू पीक आपण पेरलं किंवा काय, तर त्याच्यामध्ये बराचसा प्रमाणामध्ये घट पण येते आणि उत्पादन वाढीचा परिणाम त्याच्यावरती होतोच, परंतु उत्पादन खर्च जो आहे, आपण उदाहरण घेऊ हरभरा पिकाचं. मग हरभरा पिकामध्ये हे बऱ्यापैकी कोरडवाहू क्षेत्रामध्ये हे पीक घेतलं जातं आणि त्यातल्या त्यात कसं होतं की ज्या ठिकाणी भात खाचरा आहेत तर भात निघाल्यानंतर त्या ठिकाणी भात खाचरामध्ये ते हे हरभरा पीक प्रामुख्याने घेतलं जातं. आणि मी मगाशी सांगितले की मर रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी मोठा होत असतो. मग आपण जर सुरुवातीलाच आपण बीज प्रक्रिया केली नाही तर सुरुवातीच्याच आपल्याला शेतकऱ्यांना काय होणार आहे, त्या ठिकाणी उगवण क्षमतेवर त्याचा मोठा परिणाम होणार आहे. उगवण क्षमता बऱ्यापैकी त्या ठिकाणी कमी होत असते. मग याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर एकदा उगवण क्षमता चांगली झाली, आपण बीज प्रक्रिया केली, पुढचा विषय येतो की मर रोगाचा. मग मर रोग टाळण्यासाठी पण आपल्याला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या स्टेप बाय स्टेप गोष्टी आहेत. नंतर पुढचा विचार केला तर मर रोग आपण आटोक्यात आणला, नंतर आपल्याला फुलोरा अवस्था आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एखादं पाणी असते शक्य झालं तर पाणी देऊ शकतो, नाहीतर नसेल शक्य तर आपण त्या हरभरा त्या ओलाव्यावरती येऊ शकतो. परंतु हे करत असताना प्रामुख्याने ही आपण गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की जर आपण बीज संस्कारच केले नाही तर उत्पादनामध्ये काही प्रमाणामध्ये 15 ते 20% घट निर्माण होऊ शकते. म्हणजे आपण म्हणतो की घाटे लागण्याचं प्रमाण असेल आणि वहन क्षमता जरी चांगली झाली तरी एक रोग आणि किडींना बळी पडू नये, म्हणजे त्या पिकामध्ये एक रेजिस्टन्सी पॉवर, रोग निर्माण शक्ती निर्माण व्हावी याच्यासाठी पण बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. आणि हे पण बऱ्यापैकी सिद्ध झालेलं आहे की विद्यापीठांमार्फत वेगवेगळे प्रयोग शासनाने हाती घेतलेले आहेत आणि त्याच्यातून उत्पादन वाढ नक्कीच झालेली आहे.
मग हीच बीज प्रक्रिया आपण वातावरणातील जे घटक बदलते आहेत तर बदलत्या वातावरणामुळे पिकाच्या वाढीवर होणारे परिणाम हे देखील आपण या बीज प्रक्रियेच्या माध्यमातून टाळू शकतो का?
सुरुवातीच्या कालावधीमध्ये काय होतं, बीज प्रक्रिया करत असताना प्रामुख्याने आपल्याला त्या वातावरण कसं आहे किंवा आता खरीपामधलं वातावरण वेगळं असतं, रब्बीमधलं वातावरण वेगळं आणि प्रत्येकाची उगवण क्षमता ही वेगवेगळी असते आणि त्याच्यानुसार मग आपल्याला फवारणीचा खर्च जो आहे तो फवारणीचा खर्च टाळायचा असेल तर आपल्याला बीज प्रक्रिया असेल ती गोष्ट अतिशय करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्याच्यामुळे नत्र, स्फुरद, पाला शेतघटक भेटत असतात, त्याचबरोबर रोग प्रतिकारक क्षमता जी आहे ती त्या पिकामध्ये प्रामुख्याने आपण आपला आता विषय आहे रब्बीचा, तर ती प्रामुख्याने त्याच्यामध्ये वाढत असते.
उत्पादन खर्च आपल्याला मर्यादित ठेवून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेण्याकरिता म्हणून प्रमुख टप्पा म्हणून बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपल्या सह्याद्रीवाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
रब्बी हंगामातील वेगवेगळ्या पिकांचा विषय चालू आहे, तर या माध्यमातून गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, इतर काही तृणधान्य पिकं आहेत, तर आपण हा दुर्लक्षित भाग जो आहे की बीज प्रक्रिया हा एक थोडंसं त्याला काही खर्च नाही आहे, परंतु आपण दुर्लक्ष करतो, जेणेकरून आपण पीक व्यवस्थापन करत असताना पाणी व्यवस्थापन करतो, खतांचं नियोजन करतो, रोग किडींचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी वेगवेगळी कीटकनाशकं फवारतो. परंतु सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपण पेरणी करत असतो, पेरणीच्या अगोदर आपल्याला ह्या पिकांवरती रासायनिक आणि जैविक अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपला हा उत्पादनावरचा खर्च जो आहे कमी होऊन, जेणेकरून जर बीज प्रक्रिया केली तर उत्पादन खर्च कमी होणार आहे आणि आपलं उत्पादन जे त्या ठिकाणी वाढणार आहे. जेणेकरून शासनाने पण किंवा विद्यापीठाने पण हे प्रयोगांनी सिद्ध झालेलं आहे की उत्पादन खर्च वाढतो, त्यासाठी आपण बीज प्रक्रिया करूनच आपण शेतकऱ्यांनी आपली जी पिकं आहे ती घ्यावी.
आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करून या महत्त्वपूर्ण टप्प्याचा आपल्या नियोजनात अंमलबजावणी करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नक्कीच.
नमस्कार.
नमस्कार.